S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रबुद्धनगरला वर्षावास समाप्ती कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीखाली प्रबुद्धनगर येथील बुद्धविहारात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लिखित या ग्रंथाचे वर्षावास निमित्त गेल्या साडेतीन महिन्यापासून वाचन सुरू होते. त्याच ग्रंथाची आणि वर्षावास समाप्तीची सांगता दिनांक सात ऑक्टोबर रोजी प्रबुद्धनगर येथील बुद्धविहारात पार पडली. या प्रसंगी गेल्या तीन महिन्यापासून ग्रंथाचे वाचन आणि श्रवण करणाऱ्या उपासक उपासिकांचा सत्कार या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी उपस्थित धम्म उपासिकांना संबोधित करत आपले मनोगत व्यक्त केले.
मी काही भाषण करायला आलो नाही, पण तुमची ताकद वाढवावी, तुमची हिंमत वाढवावी, तुमचं बळ वाढव, तुम्हाला प्रेरणा द्यावं असं मी राजकारणी तिकडं राजकारणाचे जोडे बुटा चपला मी बाहेर काढल्या. मी राजकीय वर्चस्व किंवा राजकीय भाषण करण्यासाठी आलो नाही, मी तुम्हाला काहीतरी सांगायला आलो, तुमच्याशी मी गप्पा मारायला आलो, मी चर्चा करायला आलो. काही आया बहिणी म्हणाल मला, बस तुमच्याबरोबर फोटो काढायचे साहेब, तुमच्याबरोबर फोटो काढायचे. पण मी माझ्या आया बहिणीला सांगतो, मी तुमच्या बरोबर फोटो, मला माझ्याबरोबर नाही काढायचा फोटो, मला तुमच्या बरोबर फोटो काढायचा आहे, कारण मी एवढा मोठा झालो नाही, एवढा मोठा तुमच्या समोर नाही झालो. मान सन्मान इज्जत तिकडे असेल कदाचित माझी, पण मी तुमच्या लेकरूच आहे. त्यामुळं मी माझ्या दोन चार आयांना म्हणलो, ते म्हणे भाऊ साहेब जे मला म्हणतात ते बस आम्हाला तुमच्यावर फोटो काढायचा. तुमचं म्हणणं मला पटत नाही, नाही नाही काढायचं, म्हणजे ऐका पहिले फोटो काढा, परंतु तुम्ही माझ्याबरोबर नका काढू, मी तुमच्या बरोबर फोटो काढतोय, कारण तुमची पात्रता ही तीच आहे आणि म्हणून म्हणून तुमचा सन्मान करायचा आहे मला. मी तुमचा सन्मान करायला आलो, भाषण करायला नाही. इलेक्शनच्या रिंगणात येतील ते मी पाहत बसतो, त्या भानगडीत पडत नाही. परिस्थिती अशी घरी की बौद्ध धर्माचे संस्कार करत असताना हे जे विहार आपण बघताय भंतेजी, ह्या विहाराची परिस्थिती, इथं माझं पक्षाचं कार्यालय होतं. बघा तुम्ही, त्याला उबाळे असतील, उबाळे परिवार असेल, घागरमाळे परिवार असेल, घागरमाळे परिवार तर सर्व नाव होतं खूप, म्हणजे प्रधानबाई सहित खूप नाव आहेत माझी यादी तुमच्या सहित सर्व.
पण मी मुद्दाम घेत नाही नाव, तर एखादं नाव राहिलं तर राग येईल. हे सर्व आया बहिणी माझ्या बरोबर उभ्या राहिल्या ना. मी सांगितलं माझं कार्यालय मला अजिबात महत्वाचं नाही, नीतिमत्ता चांगली आहे, हे विहार झालं पाहिजे. विहारामध्ये जर कोणी पैसे मागत असतील, प्रधान नावाचे माझे ज्येष्ठ मागते भोसले साहेब, मी मुद्दाम सांगतोय, त्यांच्याकडे पैसे मागायला आला कोणतरी एक माणूस, कोण आहे तुम्हाला मी नाव घेणार नाही, कोणाचं नाव घेऊन मला राजकारण करायचं. मी प्रधान सांगितलं, प्रधान साहेब जर तुम्ही असं वागाल, मी झोपडपट्टीतला, मी झोपडपट्टीत राहतो, मी सांगितलंय झोपडपट्टीसाठी पंच्याऐंशी झोपडपट्टीच्या पुढे ह्या प्रकाश लोंढेवर आहे. हाताबारचा मोकळा हात आहे आम्हाला, खोटं काढत नाही, त्याला घाबरत नाही. माझी साक्षीदार आहे. एका बाजूला सातपूर गाव, राग आला तिकडे मतासाठी राजकारण, एका बाजूला सातपूर गाव, एका बाजूला एम I D C, एका बाजूला कंपनी कामगार, एका बाजूला महानगरपालिका. ह्या झोपडपट्ट्या उठवायला निघाला, रातोरात पुतळे बसवले. माझ्यासारखा बघा तुम्ही, लीडर म्हणून, मी लीडर म्हणून नाहीये, तुमचं लेकरू म्हणून आहे. शिपाई कामगार आणि झाडूवाला सुद्धा नोकरी सोडित नाही. मी महानगरपालिकेची इंजिनियर पदाची नोकरी सोडली, पैसे कमवते असते तर नोकरी सोडली नसती, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे. पंचवीस वर्ष आम्हाला निवडून देता, त्याची लायकी त्याची जाणीव आम्हाला आहे. हे कार्यालय मला महत्वाचं नाही, पण माझं समाधान प्रधान साहेबांना सांगितलं, प्रधान जर कोणी पैसे मागित असेल तर तुम्ही शिपाई व्हाल, तुमचे जेवढे पैसे जमले ना त्याच्यात माझी पण लायकी घ्या आणि तुम्ही राजा बना, कारण तुम्हाला या जनतेची सेवा करायची आहे, तुम्ही स्वतःसाठी खर्च करू नका. म्हणून जाहीर सांगतो, विहार कोणाच्या बापाचं नाही आहे, हे सामुदायिक विहार आहे. या लेकराचा सुद्धा, माझ्या नातवाचा सुद्धा त्याचा सहभाग आहे. त्याच्यामुळे यांनी मेहरबानी करू नये. गटार ढाके नाले संडास बाथरूम मला महत्व वाटत नाही. रोजीरोटी करण्यासाठी आम्ही उत्तर महाराष्ट्रातून आलो, परभणीतून आलोय, नांदेडमधून आलोय, मराठवाड्यातून आलोय, विदर्भातून आलोय, उत्तर भारतातून आलोय, पण आम्ही इथं रोजीरोटी करण्यासाठी एकत्र आलो. परिस्थितीने आम्हाला जाणलं असावं कदाचित, शिक्षणासाठी आलो असेल, रोजीरोटीसाठी कसंही बघू आम्ही, परंतु आम्ही या झोपडपट्ट्याच्या नावानं मला किती चिडवलं का भजभाऊ प्रगती चालेल असं नाही काय का प्रगतीने अर्ध खर्बोची प्रगती आहे. मेहनत केली, कष्ट केली, पण माझा शेवटचा श्वास सुद्धा मी स्वार बाबानगरचा झोपडपट्टीत घालवणार. मी तुम्हाला हे का सांगायला आलो की खरे संस्कार हे झोपडपट्टीत आहेत. काही कमी नाही. संत कबीर नाव प्रकाश लोंढे दिले, काही नवल नाही का माहिती का? बंगल्यामध्ये जर कोणी मरून पडलं मरून पडलं तरी कोणी कोणाला विचारित नाही. आणि इथं सारा भांडा जरी वाजला तरी एक हे आयाबाई हे लेकर तुटून पडतात. म्हणून या झोपडपट्टीचा मला अभिमान आहे. म्हणून मी या कार्यक्रमात सांगितलं, गेले तिकडे कार्यक्रमात हे केसन फिसन काय ते सासर आहे आमचं, केस केस म्हणजे माहेर आमचं, कोर्टात काय बाहेर काय त्याला नाही घाबरत आम्ही, आयुष्यभर घाबरणार नाही. आमच्या खानदानीला काय झालं घाबरत नाही, कारण आम्ही शपथ खाल्लेली आहे. का शपथ खाल्ली? या झोपडपट्टीच्या जनतेने जे प्रेम, ताकद, हिंमत बनवली ना, आज तुमच्याकडे पळत येतात. पण का असं होतं? निवडणुकीचं बोलू नये. उबाळे साहेबांनी, कपूर साहेबांनी मुद्दाम सांगितलं भाऊ की का असं होतं? इलेक्शन आलं की भंतेजीला मी विनंती केली, बरं का बोलतोय साहेब, विनंती केली, त्यांना सांगितलं प्रोटोकॉल थांबवा, कारण या लोकांशी बोललं नाही ते शिवाजी मला आई मारते मला, मी तिकडे काय असाल पण अधिकार आहे का नाही तुमचा? तुमचा अधिकार आहे. लोक आपल्यावर शिक्का मारतात की बाबांनो प्रकाश लोंढे तू किती भाषण कर, उबाळे कापुरे भंतेजी तुम्ही किती तीन महिन्याचा वर्षवास करा, पण इलेक्शन आल्यावर विकत घेऊ. आणि ते लोक मात्र पाच वर्ष तुमचं तोंड बघत नाही. म्हणून असे लोक आता परत येतील, नवरात्र करा, फार गणपती आमचा पुतळ्याला घाला, आम्ही सण करायचं. हे समजलं पाहिजे तुम्हाला. बौद्ध धर्मामध्ये मला अभिमान वाटला की संविधानाच्या एका बाजूने देशाभरात गौरव करत असताना दुसऱ्या बाजूला मी बुद्ध आणि धम्मा तुम्ही ग्रंथ वाचन करताय, आपल्या बौद्ध धर्माची त्रिपिटिका आहे, त्या त्रिपिटिका सुद्धा उबाळे साहेबांना सर्वांना सांगितलं, त्रिपिटिका सुद्धा वाचायला सुरुवात करा. माझ्या लेकरांना कळू द्या, माझ्या आईवडिलांना कळू द्या. असे अनेक लोकांना त्रिशरण पंचशील काय माहीत नाही. म्हणून माझ्या झोपडपट्टीच्या बद्दल मी काय आव्हान करतो, खरं आव्हान करायला आलोय तुम्हाला. काय आव्हान करायला आलोय की आम्ही सर्व बुद्ध विहार बनत असताना आमच्या जागतिक धर्माचा एक बोधिगयाचा बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहार अजून मुक्त झाले नाही. तिथं काही इतर जाती धर्माचे चार लोक, आपले चार लोक आणि कलेक्टर सुद्धा आदर ते आपल्या ताब्यात नाही. ते मुक्त करण्यासाठी उद्या महाराष्ट्रातले तुम्ही कोणत्या पक्षात आहे, कोणत्या पक्षाचा झेंडा घेता, कोणत्या गावचे, कोणत्या संस्थेत, मला काही घेणं नाही, पण बौद्ध विहार मुक्तीसाठी मुंबईला चौदा ऑक्टोबरला चौदा ऑक्टोबरला राणीच्या बागापासून भव्य दिव्य विहार मुक्ती, काहीच नाही, संघटना नाही, पक्ष नाही, काहीच नाही, याच्यासाठी आंदोलन ठेवलं. तिथं सर्वांनी सामील व्हा, हे आवाहन करण्यासाठी खरं मी तुम्हाला. तिथं येताना आरपीआयचा झेंडा, मनसेचा झेंडा, पीएचपीचा झेंडा नाही आणायचा. तिथं फार झालं तर निळी टोपी आणि असा पंचशीलचा गमछा एवढं आणायचंय, एवढं आणायचं. तुम्हाला मात्र दोनदा मला मला एक तारखेला गाड्याचा आता लक्ष होता, मी जर आता लक्ष घोषित केलं तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे. म्हणून मी ते काय घोषित केलं नाही. सन्मानाला तसं.
तसं मुंबईला या, कारण तुमच्या सहभागावर, तुमच्या ताकदीवर हा समाज उभा आहे. आणि मी आया बहिणीला एक विनंती करायला की बौद्ध धर्मामध्ये लोक मला विचारतात, तुम्ही गळ्यात बुद्ध का नाही घालता, तो शिंह का घालता? हे सोने नाणे घालायचं मला हौस नाही, पण याचं काय महत्व मी तुम्हाला सांगतो. बौद्ध धर्मामध्ये चार प्राण्यांना जास्त महत्व दिलं. पहिला प्राणी आहे तो कोणत्या पक्षाचा चिन्ह म्हणून आहे, त्याचा हत्ती आहे. हत्ती म्हणजे आमच्या सिद्धार्थाच्या जन्माचं ते प्रतीक आहे. जन्माचं प्रतीक, स्वप्नात आलेलं जे प्रतीक आहे, म्हणून आम्ही चिन्ह म्हणून नाही तर हत्तीला सन्मान देतो. दुसरं प्रतीक आहे बैल. बैल म्हणजे काय? आम्ही शिंगापासून तर शेपटीपर्यंत खातो म्हणून नाही बरं का, खातो आम्ही, खायचो कदाचित, आता नाही खात. शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाण्याची आमची अवलाद आहे, हे खरं असतं. पण त्या बैलाला महत्व तारुण्य आहे. काय महत्व आहे त्याला? तारुण्य आहे. असं बौद्ध धर्मामध्ये त्या बैलाला महत्व आहे. तिसरा प्राणी आहे, त्याचं नाव घोडा आहे. ते चपलतेचं प्रतीक नाही आहे. चपलता म्हणून तो पळणार आहे म्हणून नाही, ते त्यागाचं प्रतीक आहे. त्याग आहे त्याचा, खूप खूप त्याग आहे. घोड्याचा त्याग आहे, तसा बौद्ध धर्माचा त्याग आहे. त्याग केला तुम्ही तसा काय गृहाचा त्याग केला, प्रवेशाचा त्याग केला, लेकराबाळाचा त्याग केला, ऐश्वर्याचा त्याग केला. दुसरे बरोबर बोलतोय का? भोसले बरोबर बोलतोय का मी? बरोबर बोलतोय का? आणि चौथा प्रतीक आहे, मी गळ्यात सिंह घालला म्हणून हे पॉलिश लावलेलं का नकली आहे? नकली आहे, हे नकली आहे, हे सिंह आहे. सिंह बौद्ध धर्माच्या समृद्धीचा प्रतीक आहे आणि समृद्धी तुम्ही टिकवली पाहिजे म्हणून वर्षावास साजरा केला जातो. वर्षावास साजरा का साजरा केला जातो? यासाठी साजरा केला जातो की या दिवसामध्ये आमच्या शेतीवाडीमध्ये अन्नधान्य पिकत असतं, त्यामध्ये अनेक प्राणी जन्माला घेतात आणि बौद्ध भिक्खूची रांग त्या रांग प्रचारात जात असताना त्यांच्या हातून एकाही प्राण्याची हत्या नाही झाली, एकाही अन्नधान्याचे नुकसान झाले नाही पाहिजे. मग तो काळ कुठेतरी बुद्धविहारात असेल, कुठेतरी स्तूपात असेल, या जिथं जागा मिळेल तिथं असेल, तिथं आपल्या धर्माचे असलेले, मग ते संविधान असेल, त्रिपिटक असेल, बुद्धांनी धम्म असेल, अन्य काय असेल, त्याचं वाचन करणं. वाचन म्हणजे काय? बाबासाहेबांनी लिहिलं वाचा, आपण काय ऐकलं? नाचा, लगेच तिच्या लावला का नाचा. हा फरक तुमच्या ताकद होऊ नये म्हणून मी ह्या वेळेला विनंती करणार आहे की तुमच्या हातात खरी ताकद आहे. मी थोडं राजकीय बोलणार आहे, पण तुम्ही शब्द बोलणार. मी थोडं राजकीय.
बोलणार आहे की आम्ही राजकारणी पुढारी आमचे कामं करण्यासाठी आम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडतो ना तेव्हा जबाबदारी तुमची असते सर्व. तुम्ही आया बहिणी लोक म्हणतात हा पुरुष प्रधान देश आहे. मी पुरुष प्रधान देश मानित नाही, मी माझ्या स्त्री प्राधान्य देश मानतो. कारण सांगू काय लोक उभा आहे अपुरे, कारण असं आहे छगन की जेव्हा मी घराच्या बाहेर पडतो ना तर ही सर्व जबाबदारी माझ्या आई बहीण सांभाळते. ठीक आहे, आता गॅस वगैरे आले असतील, पण चूल फुकताना तिची फुकणी तर धूरच्या डोळ्यात जाताना ते पाणी कसं येतंय ना ते झोपडपट्टीच्या प्रकाश लोंढेने बघितलंय. एक मला जर काम भेटलं नाही माझ्या आई बहिणीला कुठं, संध्याकाळची परिस्थिती कोणत्या शेंगुळे काय याची परिस्थिती आम्हाला माहिती. लाल पद्धतीचा ज्वारी काय हे आम्हाला माहिती आहे. आणि ती जाणीव तुम्हाला मला असल्याने आम्ही मात्र सक्षमतेने राजकारणाचे जोडे पाय ठेवून हे काम करत असताना बाई माणसाला माहिती आहे मीठ आणि पीठ किती टाकायचं आम्हाला कळत नाही. एकदा जर आम्हाला संधी दिली का बाबा भाऊ लय बरोबर करतो, माझंच माहिती माझंच आहे, तर त्यासाठी काय कर, एकदा भाकर बनवून दाखव, मी बनवणार नाही. का माहिती का किती मीठ टाकील किती पाणी टाकेल काय केलं मलाच माहित नाही. ती सर्व जबाबदारी माझ्या आई बहिणी तुम्ही घेत असता. पण तुम्ही चूक काय करता, तुमचं कधी पोट दुखतं, तुमचं कधी पाय दुखतो, कधी डोकं दुखतं, तुम्ही ते सांगत नाही, सांगत नाही म्हणून तारुण्यात तुम्हाला जो आजार पण होतं, दुर्दैवी आजार घडतात ते घडू नये म्हणून काय करा, बोला परिवाराशी चर्चा करा, सांगा. छोटे छोटे आजार सुद्धा हे खूप मोठे होत असतात. म्हणून तुम्ही जर जगला खरे, तुम्ही जर जगला तुमच्या जीवावर आम्ही घराच्या बाहेर पडतो, तुमच्या ताकदीवर, तुमच्या हिमतीवर आम्ही घराच्या बाहेर पडतो. आणि तुम्ही जर मजबूत नसाल तर मग आम्ही काही कामाचे नाही, आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मी सांगितलं की माझ्याबरोबर फोटो नका काढू, मी तुमच्या बरोबर काढणार आहे, कारण तुमच्या एवढा मी अजून मोठा झालेलो नाही, कदाचित होणार नाही. कारण प्रबुद्धनगरमध्ये असताना या माझ्या सहकार्याला किती काय काय इलेक्शन आलं, त्या इलेक्शनच्या रिंगणात आपण काय करत पाहू, परंतु इलेक्शनचं राजकारण नाही. इथं धम्म आणि धम्म, धम्माच्या व्यतिरिक्त माझा काहीच आवाज नाही. मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में बहुत, मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में बहुत, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मर जाते हैं, मर जाते हैं सोने चांदी में बहुत से लोग, लेकिन ये नीले जैसा कफन नहीं, नीले जैसा कफन नहीं. या निळ्या कफनामध्ये काही प्राप्त नाही झालं तरी, काही प्राप्त झालं तरी चालेल मला, काय अपेक्षा नाही. पंचवीस वर्ष तुम्ही विश्वास टाकताय, अभिमान आहे तुमचा आम्हाला. झगडे करता, वादविवाद करता, बोर्ड लावता, झेंडे लावता, पण इलेक्शनला काय करता मला जाणीव आहे, कारण तुमच्यासाठी काय काय केलं हे सांगायला मी चालू मी फक्त तुम्ही तीन महिने, आम्ही तीन महिने एका जागेवर नीट बसलो नाही. या खुर्चीवर त्या खुर्चीवर, त्या खुर्चीवर या खुर्चीवर, या बाजूच्या त्या बाजूला, माझंच मायकल माझंच आहे, माझंच मायकल माझंच आहे. तुम्ही तीन महिने चांगले चांगले सिरियल सोडून, चांगले चांगले कार्यक्रम सोडून जर इथं पठण करण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी येत असाल आणि त्याच्यासाठी जे लोक तुम्हाला मदत करत असतील, एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा, जोरदार. आणि पुढच्या टायमाला कदाचित इलेक्शन सोडून द्या, हे बुद्धविहारामध्ये काय कार्यक्रम असेल नसेल, जसं बोललो होतो की बाबा इलेक्शनच्या अगोदर मी दोन महत्व देतो, एक पहिलं प्राधान्य देतो ते आरोग्याला प्राधान्य, म्हणून तुमच्या शरीर प्रकृतीची काळजी घ्या. दुसरा प्राधान्य शाळेला देतो. लोक म्हणून होणारच नाही. मला वाटायचं की माझे लहान लहान लेकरं रस्त्याने जातात, अनेक अपघात झालात, याला हात कर रिक्षात बसव, त्याला हात कर टू व्हीलर बसव, आणि ती दैना माझ्या दृष्टिकोनातून तुमच्या जीवावर टक्केवारी घ्यायला कोणी आलं नाही इथं. तुमची शाळा तुम्हीच बांधली, मी फक्त निमित्त मात्र आहे. अशा पद्धतीने आता बुद्धविहारासाठी शब्द देणं योग्य नाही. काय होईल ते बघा, चमत्कार दाखवेल. आणि प्रधान साहेब, मी जाहीर तुम्हाला सांगतो, एक रुपया कोणाला द्यायचा नाही. कपुरे साहेब, एक रुपया कोणाला द्यायचा नाही. इथं ही जी बँक आहे ना आपली, आपली देना बँक आहे, लेना बँक नाही आहे. लोंढे परिवाराची बँक ही लेना बँक आहे, ही देना बँक आहे, चिंता करायची नाही. परत एकदा सांगतो, हे राजकारण बाहेर बुटा नाही पाहत, माझ्या चपला नाही, कारण मी राजकारण बाहेर सोडून आलो. मी अभिनंदन करीन सप्ताह सैनिक दलाच्या सर्व लेकीबाळीचा आया बहिणीचा. म्हातारे काही दुसऱ्या काठ्या घेऊन आणि दुसऱ्या टोप्या घेऊन पळतायत. पहिले असं लागले तुम्ही, पाहिलं तरी मला माहित नाही, दुसऱ्या काठ्या दुसऱ्या टोप्या घेऊन पळताय. पण माझ्या मी राजकारण नाही बोलत आहे भोसले साहेब, तुमचं नाव भोसले नाही, पण माझ्या आया बहिणी कोणी कोणती काठी घेऊन कोणी कोणती टोपी घालो, पण माझ्या म्हाताऱ्या म्हातारा आहे उभारे, पण माझ्या म्हाताऱ्या आया बहिणी अरे वयोवृद्ध असताना सुद्धा उभ्या नाता सप्ताह सैनिक दल मग टाळ्या खाली वाजवतो. जोरदार वरती हात करो, कारण उद्या सुद्धा तुम्हाला बिनपगारी फुलाधिकारी होते, काहीच स्वार्थ नाही. भंतेजीचं अभिनंदन करतो मी की जेवणाची वेळ संपून सुद्धा, जेवणाची वेळ संपून सुद्धा भंते तुमच्यासाठी माझ्या थांबले. म्हणून एकदा भंतेजी असेल तर धम्म असेल, नाही तर कोणी तुम्हाला मला विचारणार गोष्ट साहेब. उभारे कपुरे.
या कार्यक्रमास भदंत सुगंत, भदंत शि कश्यप तसेच माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, सुरेश उबाळे, रमेशराव वाकडे, गौतम कापुरे, उत्तम पटेकर, अचित प्रधान, सुरेश साळवे, अर्जुन सुरडकर, धर्मा काळे, छगन खरात, नानाभाऊ खरात, भुजंग पंचांगे, बबनराव वाबळे, दामू टोके, मसाजी शिंदे, बाळासाहेब सोळशे, समाधान जगताप, दीपक उबाळे यांसह परिसरातील धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.